कृष्ण हरी दामोदर कृपा अर्णेश्वर चॅनेल मध्ये आपलं स्वागत आहे तरी सुंदर असं दत्त सु भजन आहे आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद झालो रे दास गुरुदत्ता मी झालो रे दास तुझ्या चरणाचा मला लागला लाग रे, crawl... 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 engineering... रे ध्यास तुझ्या चरणाचा मल लागला ध्यास गुरुदत्ता तू मी झालो दास गुरुदत्ता तू झा मी झालो दास तुझ्या चरणाचा मल लागला ध्यास तुझ्या चरणाचा मला लागला रे ध्यास तुझ्यासाठी देवा लागे म्हणाला उर्भर तुझ्या आठवणीने माझा दाटून येऊर तुझ्यासाठी देवा लागे म्हणाला उर्भर तुझ्या आठवणीने मनाला जेथे जातो तेथे होई तूझ्याच भास जेथे जातो तेथे होई तुझ्याच भास तुझ्या चरणाचा मलाव लागला रे ध्यास तुझ्या चरणाचा मलाव लागला रे ध्यास गुरुदत्ता तुझा मी झालो रेदा गुरुदत्ता तू मी झालो रे दास तुझ्या चरणाचा मला लागला रे ध्यास तुझ्या चरणाचा मला लागला रे ध्यास ध्यानी मीची चित्ती देवा दिसे तू रूप, आनंदून जाई माझे मन खूप खूप ध्यानी म्हणी चित्र देवा दिसे तुझे रूप, आनंदून जाई माझे मन खूप खूप तुझ्या भक्तीचा दरवळ तोरे सुवास तुझ्या भक्तीचा रे सुवास तुझ्या चरणाचा मला लागला रे ध्यास तुझ्या चरणाचा मला लागला रे ध्यास गुरुदत्ता तुझा मी झालो रे दास तुझ्या चरणाचा मला लागला ध्यास तुझ्या चरणाचा मला लागला रे ध्यास तुझ्या चरणाचा मला लागला रे ध्यास तुझ्या दत्ता माझा जाईना एक क्षण तुझ्यामुळे झालं माझ्या जीवनाचं कल्याण तुझ्या दत्ता माझा जाना एक क्षण तुझ्यामुळे झालं माझ्या जीवनाच कल्याण तुझ भरवीसी प्रेमाचे दोन घास तुझ भरवी सी प्रेमाचे दोन घास तुझ्या चरणाचा मला लागला रे ध्यास तुझ्या चरणाचा मला लाग ध्यास। गुरु दत्ता तुझा मी जालो रे तुझा लाग ध्यास गुरुदत्ता तू झामी झालो दास गुरुदत्ता तू झामी झालो दास तुझ्या चरणाचा मल लागला रे ध्यास तुझ्या चरणाचा मल लागला रे ध्यास तुझ्या चरणाचा मला लागल रे ध्यास लागल रे ध्यास धन्यवाद